मराठा सेवा संघाच्या आयोजनातून हिरेभवन येथे भव्य खानदेशस्तरीय वधूवर परिचय मेळावा संपन्न. नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचा समारोप, नाशिक जिल्ह्याला मिळाली जनरल चॅम्पियनशिप. पैलवान चंद्रशेखर आणि पुरुषोत्तम यांच्या सुवर्ण यशाचा आंबेडकरी समाजातर्फे करण्यात आला जाहीर सत्कार. भारतीय बौद्ध महासभेतर्फे त्यागमूर्ती माता रमाई यांचा 127वा जयंती उत्सव संदेश भूमी येथे साजरा. आणि माता रमाई जयंतीनिमित्त श्रावस्ती बुद्ध विहार येथे भव्य मोफत रोगनिदान व औषधोपचार शिबिर संपन्न. dhule जिल्हा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी हिरेभवन स्टेशन रोड dhule येथे भव्य खानदेशस्तरीय वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. हा मेळावा सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होता. मेळाव्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, दिल्ली याप्रमाणे अन्य राज्यातून देखील समाजबांधव उपस्थित होते. 400पेक्षा अधिक उपवर मुलामुलींनी या मेळाव्यात आपला परिचय करून देत आयुष्यातील भावी जोडीदाराबाबतच्या अपेक्षा व्यक्त केल्या. याप्रसंगी समाजबांधवांसाठी अतिशय उपयुक्त व आकर्षक अशा रेशीमगाठी मराठा अनुरूप या पुस्तिकेचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. या पुस्तिकेतून असंख्य विवाह जुळून येत असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून नावनोंदणीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मेळाव्यासाठी खानदेशातील विविध मान्यवर, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी उपस्थित होते. समाजबांधवांच्या सोयीसाठी वर्षभर ऑनलाईन नावनोंदणी करण्यात यावी व स्थळ संशोधन करता यावं यासाठी रेशीमगाठी मराठा मॅट्रिमोनी या ऑनलाईन ॲपचं देखील मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. याप्रसंगी मंचावर माजी खासदार सुभाष भामरे, चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, मेळाव्याचे अध्यक्ष PN Patil, Maratha सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष Sandeep Patil, Sahebrao Desai, Vijaykumar Dhoble, SM Patil, BA Patil, Sunil Pawar, Diwan Pawar, HO Patil, Anant Patil, Chandrashekhar Bhadane यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी जाहीर केलं की ज्यांची तयारी असेल त्या जोडप्यांचा भव्यदिव्य असा अतिशय सुंदर सामुदायिक विवाह सोहळा चाळीसगाव येथे आयोजित करण्यात येईल. समाजातील विवाहासंदर्भात सुरू असलेल्या अनिष्ट प्रथांचं उच्चाटन करण्यासंदर्भात व चांगल्या प्रथा सुरू करण्यासंदर्भात उदाहरणार्थ प्री वेडिंग बंद करणे, विवाह वेळेवर लावणे, अक्षता म्हणून तांदुळाऐवजी फुलांच्या पाकळ्यांचा वापर करणे किंवा टाळ्या वाजविणे, कर्णकर्कश डीजेचा वापर टाळणे, प्लास्टिक प्रदूषण टाळणे आदी स्वरूपाचे ठराव समाजबांधवांनी एकमताने मंजूर केले. तसेच या संदर्भात व समाजातील अनिष्ट प्रथा परंपरा या संदर्भात प्रबोधनासाठी प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांचं व्याख्यान झालं. त्यात सूर्यवंशी म्हणाले की खोटी प्रतिष्ठा सोडून विवेकी भूमिका घ्या. आज समाजात मुलामुलींच्या विवाहाला व्यत्यय येताना दिसतात. पालकांपुढील सर्वात मोठी समस्या म्हणून उपवर मुलामुलींचं लग्न समोर दिसतं. खानदेशातील सामाजिक परंपरांना अधिक घट्ट चिकटलेला समाज आर्थिक नुकसान करून बसतो आहे. आयुष्यभर आर्थिक विवंचनेत राहणारी पिढी विवाहाच्या चुकीच्या परंपरांमुळे व्यथित होताना दिसते आहे. दिवसेंदिवस मुलींची संख्या कमी होत असून शहरी आकर्षण, अनावश्यक अपेक्षा, शेतीत काम न करण्याची इच्छा, व्यसनाधीनता, सामाजिक दबावगट, करिअरचं आकर्षण अशा असंख्य कारणांमुळे विवाहांना अडथळे निर्माण होतात. याप्रसंगी काही उपाययोजना देखील अंमलात आणणं गरजेचं आहे. मुलाच्या बापाची संपत्ती न बघता मुलगा कमावता बघावा, होतकरू असावा, वयात लग्न करावं, निर्व्यसनी, प्रामाणिक, कष्टाळू मुलगा बघावा आणि आवाक्यातील स्थळे पाहावीत. घर, शेती, प्लॉट विक्री करून अथवा कर्ज काढून खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी अनाठायी खर्च न करता लग्न करावं. मेहंदी, प्री वेडिंग, मूळ लावणे, आहेर, देणे घेणे, दिवसातून 2 वेळा लग्न लावणे अशा खर्चिक आणि जीवघेण्या प्रथा बंद करण्याची गरज आहे. पालकांनी कुंडली किंवा गुण बघण्यापेक्षा शिक्षण, संस्कार अशा विधायक गोष्टी बघून विवाह घडवून आणावेत. अंधश्रद्धेवर विसंबून न राहता विवेकी भूमिका ठेवत मुलामुलींच्या विवाहप्रसंगी भविष्याचा विचार करावा आणि समंजस पद्धतीनं संबंध जोपासावे. कारण पैसा, पॅकेज, हुंडा, पैशात व सोन्यात व्यवहार, वस्तू देवाणघेवाण न करता कमीत कमी खर्चात व सार्वजनिक विवाह करावेत. तसेच समाजबांधवांनी प्रतिसाद दिल्यास सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्याचा पदाधिकाऱ्यांचा मानस आहे. समाजबांधवांनी मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित राहून सुवर्ण संधीचा लाभ घेतल्याबद्दल मेळाव्याचे अध्यक्ष PN Patil, Maratha सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष Sandeep Patil, Sahebrao Desai, Vijaykumar Dhoble, SM Patil, BA Patil, Sunil Pawar, Diwan Pawar, HO Patil, Anant Patil, Chandrashekhar Badane यांच्यासह मराठा सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आभार व्यक्त केले.
ती दहावीला जायला लागली का तिथपासून अगदी तिच्यासाठी पोरीचं लग्न करायचंय, पोरीचं लग्न करायचंय. म्हणजे आपण तेव्हा बघायचो म्हणजे कितीतरी आई वडील म्हणजे बनियान फाटका असलेला बाप आणि लुगड्याला दांड भरलेली आई, असं इतकी काळजीपोटी पोरींचे लग्न आपण बघायचो. आणि आत्ताची जी परिस्थिती आहे म्हणजे त्यावेळेस मुलीचं लग्न तर कसं होईल इथपासून ठरलेलंच असायचं की लग्न म्हटलं तर मुलीवाल्यांनीच लग्न करायचं. आणि आत्ताची परिस्थिती जर मुलगी त्यावेळेस जन्माला आली तर घरात काहीतरी चुकीचं घडलंय की काय असं समाजात असायचं. आणि जर कोणी विचारलं की बाबा काय झालं, मुलगी झाली, एकदम हळू आवाजात सांगताना सुद्धा कमीपणा वाटायचा. आणि आता असं झालंय की ज्यांच्या घरात मुली आहेत अगदी त्यांची पाया पडायची वेळ आज आली, अशी परिस्थिती तयार झाली. म्हणजे वस्तुस्थिती आहे.
मात्र त्याचं मन कोरं असलं पाहिजे, हे तुम्ही आपण सर्वांनी बघणं गरजेचं आहे. रोज त्यांना आपल्याला चटणी भाकर, आपल्या लेकीला चटणी भाकर खाऊ घातली, घरच्यांना चटणी भाकर खाऊ घातली तरी चालेल, मात्र बँका पतपेढ्या 5च्या 2च्या 3 टक्क्याच्या पैशांची उचल करून कर्ज करून रोजच्या रोज पंक्ती त्याने उठवल्या नाही पाहिजेत, असा मुलगा आपण निवडायचा आहे. आणि त्यांना सात्विक दिंडीत लेझिम खेळत खेळत तो मिरवत असेल तरी चालेल, मात्र संध्याकाळपर्यंत तो लेझिम खेळत येणारा नसावा, असा मुलगा आपण निवडला पाहिजे. त्यातल्या त्यात तो शिवरायांसारखा लढवय्या असावा, मात्र तो कुठंतरी कट्ट्यावरती चौकामध्ये बसून टाइमपास करणारा नसावा. तो अण्णाभाऊ सारखा गावोगावी जाऊन पोवाडे गाऊन स्वतःचा पोटाचा उदरभरण करणारा असावा, मात्र घरात बसून अचकट मिचकट बोलून शिवीगाळ करणारा, व्यसन करणारा नसावा. या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. शंभूराजांसारखा तो वाघाला फाडणारा असावा, मात्र कुठंतरी चौकात बसून दारूच्या बाटल्या तो फोडणारा नसावा. या गोष्टी सर्व पालकांनी त्यातल्या त्यात आपण ज्या काही एकाच लग्नामध्ये आपल्या मुलाचं आपल्या मुलीचं दोन दोन लग्न लावतो, ही नवीन पद्धत आलेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की सकाळी आपण वेगळं लावतो, दुपारून वेगळं लावतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काय होता, कशासाठी दुसरा करावा लागला? आपण बहुजन आहोत, आपली परंपरा काय, आपला वसानी वारसा काय, खानदेशी संस्कृती काय, या गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्यासाठी माझी विनंती असेल सर्व पालकांसाठी, आपण कुठंतरी ऍडजस्ट करायला शिकलं पाहिजे.
माध्यमातून हिरे भवन येथे आपण भव्य असा खानदेशस्तरीय वधूवर मेळावा आयोजित केलेला होता. समाज बांधवांच्या सहकार्याने आणि संपूर्ण महाराष्ट्रातून, मध्य प्रदेश, गुजरात, दिल्ली इकडनं सगळे समाज बांधव ज्यांनी नावनोंदणी केलेली आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर आहे. आणि आपण त्यानिमित्ताने एक डिजिटल आपलं ॲपचं पण उद्घाटन केलेलं आहे, वधूवर पुस्तिकेचं प्रकाशन केलेलं आहे. तर त्या सर्व मिळून आपल्याकडं हजारो उपर मुला मुलींची नोंदणी झालेली आहे आणि येत्या काळात त्याच्यातून 400पेक्षा अधिक लग्न जुळून येतील. आणि आज इथं स्टेजवर 400पेक्षा अधिक जे उपर मुलं मुली आलेले आहेत ते परिचय करून देत आहेत. तर सर्व मी समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो, ज्यांनी आम्हाला हे सगळं उभं करायला आणि मदत केली, त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. जे प्रमुख अतिथी म्हणून आम्ही सर्वांना बोलवलं होतं त्यांनी पण वेळ दिला, त्याच्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आणि या सर्व कार्यक्रमासाठी जे पत्रकार बांधवांनी आम्हाला ही संपूर्ण खानदेशात प्रसिद्धी दिली, त्यांचं पण मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेमुळे कर्मचाऱ्यांमधील सांघिक वृत्ती वाढविण्याबरोबरच येणारा ताणतणाव कमी होण्यास निश्चित मदत होईल, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलं. नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचा समारोप दिनांक 9 फेब्रुवारी रोजी अत्यंत उत्साहात संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या समारोप कार्यक्रमाला जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, राज्य राखीव police दलाचे समादेशक प्रभाकर शिंदे, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, देवदत्त केकान, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, शरद मंडलिक, जिल्हा पुरवठा अधिकारी महेश शेलार, उपजिल्हाधिकारी तुकाराम हुलवळे, संदीप पाटील, महादेव खेडकर, सीमा अहिरे, संजय बागडे, चंद्रशेखर देशमुख, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गंगाराम तळपाडे, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे यांच्यासह नाशिक विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत नाशिक जिल्ह्याला 769 गुण मिळून प्रथम सर्वसाधारण चॅम्पियनशिप, अहिल्यानगर जिल्ह्याला 422 गुण मिळून द्वितीय सर्वसाधारण चॅम्पियनशिप, तर जळगाव जिल्ह्याला 270 गुण मिळून तृतीय सर्वसाधारण जनरल चॅम्पियनशिप मिळाली. या सर्व टीमला मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना 45 वर्षांवरील पुरुष वैयक्तिक क्रीडा स्पर्धेत द्वितीय, तर टेबल टेनिस एकेरी स्पर्धेत वैयक्तिक खेळ पुरुष क्रीडा प्रकारात तृतीय पारितोषिक मिळालं. या स्पर्धेत विविध खेळ प्रकार, सांघिक क्रीडा, सांस्कृतिक स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे, पूनम बेडसे यांनी केलं, तर निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी आभार मानले. यावेळी नाशिक विभागातील खेळाडू, विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
अहिल्यानगर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत dhule शहरातील दोन हिरे चमकले. त्यांनी चमकदार आणि ऐतिहासिक अशी कामगिरी केली. त्यात एकनाथ विजय व्यायामशाळेचा कुस्तीपटू पैलवान चंद्रशेखर गवळी याने 86 किलो वजनी गटातून सुवर्णपदक प्राप्त केलं, तर पैलवान पुरुषोत्तम विस्पुतेने 61 किलो वजन गटात फायनलपर्यंत धडक दिली. कोल्हापूरच्या मल्लासोबत झुंज देताना थोडक्यात त्याचा पराभव झाला, त्यामुळे त्याला रौप्य पदक मिळालं. दोघांच्या या यशामुळे धुळ्याच्या कुस्तीच्या क्षेत्रात शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. पैलवान चंद्रशेखर व पैलवान पुरुषोत्तम हे दोघेही सर्वसामान्य कुटुंबातील असून त्यांनी ऐतिहासिक अशी कामगिरी करून दाखविली आहे. त्यांच्या या ऐतिहासिक विजयाबद्दल दोघा मल्लांचा आंबेडकरी समाजातर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पूर्णाकृती पुतळ्याजवळ दिनांक 9 फेब्रुवारी रोजी जाहीर सत्कार करण्यात आला. पैलवान चंद्रशेखर आणि पुरुषोत्तम यांच्या शिरावर मानाचे निळे फेटे बांधून आणि पुष्पहार घालून अभिनंदन करीत त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्याबरोबर असलेल्या इतर मल्लांचा देखील यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, शंकर खरात, संजय अहिरे, गौतम पगारे, नागसेन बागुल, अरविंद निकम, योगेश पगारे, गंपू दामोदर यांच्यासह आंबेडकरी समाजबांधव आणि तरुण मंडळी उपस्थित होते. चंद्रशेखर आणि पुरुषोत्तम यांच्या यशस्वी कामगिरीमुळे स्थानिक क्रीडाप्रेमींमध्ये एक वेगळा उत्साह निर्माण झाला आहे. कुस्तीचा अभ्यासक्रम आणि खेळाडूंची क्षमता यांचं प्रदर्शन करून ते त्यांच्याबद्दलच्या अपेक्षांना चिरंतन आकार देत आहेत. यामुळे स्थानिक युवा खेळाडू आपल्या क्षमता विकसित करण्यासाठी प्रोत्साहित होणार आहेत. यश कोणत्याही समाजातील मल्लांनी, गुणवंतांनी, नामवंतांनी मिळविलेलं असो, त्यांचा सन्मान करणे हे प्रत्येक समाजाचे काम आहे. कारण सत्कार हे प्रेरणादायी असतात. आपल्या कर्तबगारीचा सन्मान झाल्यावर आपल्या क्षमता वाढविण्याची प्रेरणा विजेत्यांना मिळत असते. विजयाचं झालेलं कौतुक आणखी कामगिरी उंचावण्यास पाठबळ देतं. त्यामुळे अशा विजय मिळविणाऱ्या प्रत्येक विजेत्यांचा प्रत्येक समाजाने सत्कार करून त्यांचा हुरूप वाढविला पाहिजे. यातून विजेत्यांबरोबरच आपलं गाव, शहर, जिल्हा, राज्य आणि देशाचीही मान अभिमानाने उंचावते, असा संदेश या सत्काराच्या कार्यक्रमातून आंबेडकरी समाजाने सर्वांना दिला.
आपल्या dhule नगरीचे चंद्रशेखर गवळी महाराष्ट्राच्या अहिल्यानगर अर्थात अहमदनगर या ठिकाणी महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेमध्ये 86 किलो गटामध्ये आपले धुळ्याचे नामांकित असे पैलवान चंद्रशेखर गवळी यांनी 5 वेळा ऑल india पैलवान हनुमंत पुरी ह्या पैलवानला 86 किलो गटामध्ये एक धोबी पछाड आणि त्यांच्या पैलवानकी भाषेमध्ये धूर चालली असे आपले धुळ्याचं नाव लौकिक करणारे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र चॅम्पियन व महाराष्ट्र केसरीचा बहुमान मिळवणारे चंद्रशेखर गवळी आणि 61 किलो गटामध्ये त्यांचे सहकारी, त्यांचे मित्र यांनी या धुळेमध्ये धुळ्याचं नाव लौकिक केलं. या महाराष्ट्राच्या तक्त्यावर 2 वेळेस द्वितीय क्रमांक देखील मिळवला. अशा पैलवानांचा आज या भारतरत्न या वर्ष सालचे म्हणजे 2025चे उत्तर महाराष्ट्र केसरी त्यांना ते बहाल झालं आणि म्हणून त्यांच्या सर्व समाजाच्या वतीने आणि आज या सर्व आंबेडकर जनतेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समाजाच्या वतीने ज्यांनी धुळ्याचं नाव रोशन केलं अशांचा सत्कार होणं यथोचित असतो. या ठिकाणी उपस्थित असले सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि पैलवानांच्या उपस्थितीमध्ये सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे जितूभाऊ असतील, शंकरांना, त्याचप्रमाणे गौतमजी पगारे, अरविंदजी निकम आणि सर्व पैलवानांना प्रेम करणारे, म्हणजे खऱ्या अर्थाने dhule शहरावर ज्यांनी नाव कमवलं अशावर प्रेम करणारे सर्व मान्यवरांचं मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि असंच त्यांनी आपल्या महाराष्ट्राचा जसा मान मिळवला, त्यांनी ऑल इंडियामध्ये त्यांचा मान मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी सर्व समाजाच्या वतीने शुभेच्छा देतो. हे मी आणि या ठिकाणी संध्याकाळी शिवाजी पुतळ्यापासून या पैलवानांची मिरवणूक काढलेली आहे आणि त्या भव्य दिव्य मिरवणूक योगेश पैलवान आणि त्यांच्या माध्यमातून सर्वांनी मिरवणूक काढली आहे. आपण सर्वांनी उपस्थित असलेल्यांनी सर्वांनी त्या मिरवणुकीला उपस्थित राहावे. जे आपल्या या ठिकाणी आले असते त्यांनाही सांगावं आणि आपल्या पैलवानांची जल्लोष अशी मिरवणूक काढावी.
मी एकनाथ UM हे सराव करतो आणि आमच्या तालमीतले सर्व सहकारी मोठे भाऊ योगेश भाऊ पगारे व आपले सर्व जय भीम समाज आंबेडकर समाजाच्या वतीने माझा त्याबद्दल मी सर्व समाजाचा आभार मानतो. धन्यवाद. आमच्या तालमीतले सर्व सहकारी मोठे भाऊ योगेश भाऊ पगारे व आपले सर्व जय भीम समाज आंबेडकर समाजाच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल मी सर्व समाजाचा आभार मानतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
भारतीय बौद्ध महासभेतर्फे माता रमाई जयंती उत्सव दिनांक 9 फेब्रुवारी रोजी dhule शहरातील बस स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विद्यावर्धिनी महाविद्यालयातील इतिहास विभागाचे सहाय्यक प्राध्यापक सतीश निकम यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट विलास झालटे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून dhule बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, ॲडव्होकेट विशाल साळवे, डॉक्टर जितेंद्र निकुम आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी आयोजकांतर्फे मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी निमंत्रक भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य संरक्षण विभाग प्रमुख देवीदास जगताप, भारतीय बौद्ध महासभेचे राज्य उपाध्यक्ष नानासाहेब देवरे, dhule जिल्हाध्यक्ष मधुकर निकुंबे, डॉक्टर शरद भामरे, कैलास बाविस्कर, शशिकांत देवरे, सुरेश जवराळ, गोरख मंगळे, अरुण देवरे, दिलीप हळवे, ओंकार गायकवाड, सुखा पाटोळे, दिनेश चव्हाण, यशवंत गायकवाड, दिलीप इंदवे, प्राध्यापक नरेंद्र गव्हाणे, शांती बैसाने, सुनंदा भामरे, अशोक थोरात, डॉक्टर PJ Shirsat, Rajendra Jadhav, Shivaji More, Mahendra Akhade, Prithviraj Bhamre, Harshvardhan Akhade, Sanjay Randive, Rajendra Dhodre, Bhausaheb Shirsat, doctor Prabhakar Nikumbe, Ravikant Khandare, Rohidas Baisane, Gautam Sonawane, Gulabrao Thorat आदींनी परिश्रम घेतले.
त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती संपूर्ण भारतात व महाराष्ट्रात अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. त्या निमित्ताने आज dhule जिल्हा भारतीय बौद्ध महासभेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा भूमीमध्ये संदेशभूमी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेतर्फे माता रमाई यांच्या जीवनावरती व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून प्राध्यापक डॉक्टर सतीश निकम, विद्यावर्धिनी कॉलेज dhule या ठिकाणातील इतिहास विभागाचे अभ्यासक श्री सतीश निकम साहेब यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष ॲडव्होकेट विलासजी झालटे, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट मधुकर भिशी, dhule बार काउन्सिलचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट विशालजी साळवे व डॉक्टर जितेंद्र निकुंबे, अस्थिरोग तज्ज्ञ dhule शहर यांचा या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी ते उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम dhule जिल्हा अध्यक्ष आदरणीय मधुकरजी निकुंबे, कार्याध्यक्ष आमचे कार्याध्यक्ष दिनेशजी चव्हाण सर, dhule जिल्हा सचिव बापूसाहेब बाविस्कर, dhule शहर अध्यक्ष सुनंद भामरे, त्याचप्रमाणे सदर कार्यक्रमासाठी आमचे रविकांत फौजी खंडारे, त्याचप्रमाणे धर्मदासजी पवार, शशिकांत आप्पा देवरे, आयुष्यमान आमचे dhule जिल्ह्याचे महासचिव राजेंद्र ढोडरे सर, त्याचप्रमाणे ओंकार गायकवाड व सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी अतिशय मेहनत घेऊन व त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या भारतीय बौद्ध महासभेमध्ये आजपर्यंत स्वतः जे जे पदाधिकारी आहेत, जे तन मन धन या सर्व याच्यानिशी आपण या ठिकाणी काम करत असतात, dhule जिल्ह्यामध्ये धम्म प्रसार आणि प्रसाराचे कार्य करीत असतात, त्यामुळे त्यांना या कार्यामध्ये सहकार्य करणाऱ्या आणि साथ देणाऱ्या त्यांच्या धम्मपत्नी सहचारिणी यासोबत आम्ही या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आलेला आहे. त्यांना प्रत्येकाला सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आणि आजचा कार्यक्रम संदेशभूमी या ठिकाणी आज दिनांक 9/2/2025 रोजी संपन्न झालेला आहे. तरी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर व पदाधिकारी, धम्म उपासक उपासिका या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम. त्याचप्रमाणे आमच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रसार माध्यमाचे सर्व पत्रकार बंधू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त दिनांक 9 फेब्रुवारी रोजी dhule शहरातील साक्री रोडवरील राजरत्न हाऊसिंग सोसायटी येथे श्रावस्ती बुद्धविहार परिसरात भव्य मोफत रोगनिदान व औषधोपचार शिबिर घेण्यात आलं. संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान आणि श्रावस्ती महिला सेवाभावी संस्था dhule यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरात नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांकडून व्याधीग्रस्त नागरिकांची तपासणी करण्यात आली. यासाठी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर के. ए. सैंदाने, डॉक्टर गौतम शिलवंत, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर जगदीश पाखरे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय कांबळे, डॉक्टर जितेंद्र निकुम, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिनय दरवडे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुषमा थोरात, डॉक्टर गीतांजली पाटील, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर दीपक खोरे, एंडोस्कोपी तज्ज्ञ doctor Saurabh Nikum, doctor Deepak Shejwal, doctor Karuna Shejwal, नेत्ररोग तज्ज्ञ doctor Tushar Samudre, general physician doctor Sharad Bhamre, doctor Deepak Thorat यांचं महत्त्वपूर्ण सहकार्य लाभलं. शिबिरात लहान मुलांचे, स्त्रियांचे, पोटाचे, हाडांचे, डोळ्यांचे, मधुमेह, हृदयरोग इत्यादी आजारांवर मोफत तपासणी करून योग्य मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच सर्व आजारांवर आवश्यकतेनुसार मोफत औषधे देण्यात आली. याप्रसंगी शरीरातील स्थूलतेचं प्रमाण तपासणी, हाडांची ठिसूळता तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी, रक्तगट तपासणी करण्यात आली. निर्णय डायग्नोस्टिक लॅबच्या माध्यमातून आवश्यक रक्तलघवीच्या चाचण्या मोफत करण्यात आल्या. मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेऊन आपल्या तपासण्या करवून घेतल्या, तसेच औषधोपचाराचाही लाभ घेतला. शिबिर यशस्वीतेसाठी संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान dhule आणि श्रावस्ती महिला सेवाभावी संस्था धुळेच्या पदाधिकारी व सभासदांनी अथक परिश्रम घेतले.
मी प्राध्यापक डॉक्टर प्रीती वहाने. या ठिकाणी श्रावस्ती बुद्धविहार याचं बांधकाम सुरू आहे आणि या परिसरामध्ये म्हणजेच राजरत्न हाऊसिंग सोसायटीच्या ठिकाणी त्यागमूर्ती रमाई जयंती यांच्या निमित्ताने त्या औचित्याने एक मोफत रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ज्या रमाईने अतिशय आपल्या मुलांचा त्याग केला, उपचार त्यांना मिळालं नाही आणि त्या मुलांचं निधन झालं, तेच एक मनामध्ये ठेवून आपण आपल्या समाजातील गरीब लोकांपर्यंत त्यांना उपचार प्राप्त व्हावा आणि कमी पैशामध्ये त्यांचं निदान व्हावं यासाठी हे उपचार कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. सातत्याने श्रावस्ती बुद्धविहार वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती आणि लोकांपर्यंत त्याचा फायदा कसा होईल या पद्धतीने कार्यक्रम घेत असतो. मागच्या वर्षी आम्ही महिलांचा सत्कार आणि कष्टकरी महिलांना साडी वाटप केलं होतं. यावर्षी भव्य निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर संघशक्ती राष्ट्रशक्ती अभियान आणि श्रावस्ती बुद्धविहार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा शिबिराचा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर सर्वांना या शिबिरामध्ये आम्ही आमच्या वतीने शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.